कारुंडे बंगला इथं भीषण अपघात. अपघातात 4 जण जागीच ठार, 3 जण गंभीर जखमी. पुणे पंढरपूर मार्गावरील कारुंडे ता.माळशिरस येथील ब्रिजवरती झालेल्या कार व टेम्पोच्या अपघातात 4 जण ठार तर 3 जण गंभीर जखमी झाले. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार लासुर्णे तालुका इंदापूर येथील राजेश शाह आपल्या कामगारांना घेऊन सातारा येथील कास पठार पाहण्यासाठी गेले होते. ते नातेपुते इथून चुकीच्या दिशेनं निघाल्याने हा अपघात झालाय. नातेपुते इथून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या कारुंडे तालुका माळशिरस येथील पुलावर हा अपघात घडलाय. यामध्ये राजेश अनिल शहा वयवर्ष 55, दुर्गेश शंकर घोरपडे वयवर्ष 28, कोमल विशाल काळे वयवर्ष 32, शिवराज विशाल काळे वयवर्ष 10 हे जागीच ठार झाले. तर या अपघातात आकाश दांदा लोंढे वयवर्ष 25, पल्लवी बसवेश्वर पाटील वयवर्ष 30, अश्विनी दुर्गेश घोरपडे हे जखमी झाले. अपघाताची माहिती मिळताच नातेपुते पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांच्यासह त्यांची सर्व टीम घटनास्थळी दाखल झाली.